श्री रामघाट गणेश मंडळाचा श्री गणेश आरती सोहळा. मालेगाव संकट मोचन हनुमान मंदिर, श्रीराम घाट गणेश मंडळ, सिदाजी आप्पा चौक, गवळीवाडा, संगमेश्वर, मालेगाव यांच्या वतीने गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. श्री गणेश स्थापना झाल्यानंतर आरतीचा मान मान्यवरांना देण्यात येत आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 श्री गणेशाची आरती शालेय शिक्षणमंत्री माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी श्रीराम घाट गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गोविंद भाऊ गवळी, अध्यक्ष देवीदास जोमीवाळे, सर्व पदाधिकारी, सदस्य, ज्येष्ठ सदस्य, गवळी समाज बांधव, महिला मंडळ, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही आरती श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरली. श्री गणेशाच्या कृपेने सर्वांना यश, आरोग्य आणि सुख समृद्धी लाभो, हीच प्रार्थना.
सर्वदा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी डोके माळ मुक्ता फळांची, जय देव जय. रत्न खचिता पळा तुझी गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाळे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
स्थापिले आरती देवा पुढे ज्योत पाजळली, ज्योत पाजळली.
कापुराणी उदबत्त्या यांच्यावर प्रकाश पडली. मी नारळ गादीची पूजा मांडली, गादीची पूजा मांडली. बेलपत्र चढविता गादीला, बेलपत्र चढविता गादीला बहुशोभा आली, गादीला बहुशोभा आली. जय देव जय देव जय श्री गोर किराया, बाललिंगोर किराया, योबा गोर किराया. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू लागो तुझी.